नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा टरबूजाचा प्लॉट आहे. जेव्हा या शेतकऱ्याने मला काल फोटो पाठवले व्हॉट्सअपवरती, व हा टरबूजाचा प्लॉट पूर्ण निस्तेज झाला होता, म्हणजे पूर्ण विल्टिंग प्रॉब्लेम याच्यावर आला होता. अम, आणि नंतर मग मी अ, यांना अ, आमच्या दुकानावर बोलून श्री बसवेश्वर ट्रेडर्स देऊळगाव साखरशा ते इथं आले. त्यांना मी अ, बायर कंपनीचे एलियट आणि त्याच्यासोबत व्हॅलिडामायसिन अ, दिलं. तर काल यांनी ते पूर्ण शंभर लिटर पाण्याला सोडून दिलं आणि आज हा प्लॉट पूर्ण अ, मी सकाळी जाऊन पाहिला तेव्हा पूर्ण टवटवीत होता. आणि त्याच्यावरती आता त्यांनी अ, जवळपास लुना या औषधाची फवारणी क करीत आहेत. लुना एक्सपिरियन्स अ, बायर कंपनीचं हे पंधरा मिली पंपाला अ, हे फवारणी करत आहेत. आणि यानंतर प- सहाव्या सातव्या दिवशी यांना पुन्हा धानुका कंपनीचं न्यूसोडियमसुद्धा देण्यात आलेलं आहे, ते सुद्धा पंधरा मिली प्रतिपंपाला. कारण काय आहे की अ, पाणी आणि थंडीचं, रात्री थंडी खूप वा- वाढते आणि दिवसा तापमान खूप अ, अति जास्त राहतो, त्याच्यामुळे भुरी आणि डावणीचा प्रकोप जास्त वाढत आहे. त्याच्याकरता हे मी दोन फवारण्याला प्रिकॉशन म्हणून देऊन दिला. आणि जवळपास प्लॉट हा अ, एक किलो, अर्धा किलो, पाऊण किलोचा अ, फळं इथं आहेत. तर त्याच्यामुळे की याच्यावरती लवकर ह्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये आणि हा प्लॉट कमीत कमी एक अजून दीड महिने टिकावा आणि याची साईज पाच किलो सहा किलोमीटर व्हायला पाहिजे, या उद्देशानंच हे मी यांना प्रिकॉशन म्हणून दोन फवारणी दिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सकाळी मी इथं येऊन पाहतो तो प्लॉट खूप चांगल्या स्थितीमध्ये होता आणि विल्टिंगचा प्रॉब्लेम पूर्ण नाहीसा झाला आणि हा प्लॉट खूप चांगल्या स्थितीत आहे. अशा पद्धतीनं आपण इथं हे ट्रीटमेंट केलेली आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याला आपण जवळपास साठ वीस खत सुरू केलेलं आहे अ, फळं फुगवणीसाठी. तेराचे तेरा साठ वीस अ, ह्या इथं आपण डोजेस अ, देऊन राहिलो आणि सोबतच कॅल्शियम आणि बोरांची सुद्धा इथं फर्टिगेशनद्वारे हे ड्रीपद्वारे आपण इथं देत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर अ, टरबूज खरबूज या पिकाबद्दल आपल्याला कुठलीही अडचण असेल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलच्या अ, कमेंटमध्ये जाऊन आपण प्रश्न विचारू शकता आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने या प्लॉटची अ, सध्या रचना आहे आणि निश्चितच हा प्लॉट येणाऱ्या अ, एक ते एक महिन्यामध्ये हा निश्चितच चांगलं उत्पन्न अ, या शेतकरी बंधूंना देऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.